नमस्कार, आज आपण प्रिंटेड ब्लाऊज आहे त्याची बाही कशी कटिंग करायची हे पाहणार आहोत. चला तर मग मापे घेऊयात. अस्तर आहे हा ऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे मी. आता यावरती याची आपल्याला चार फोल्डमध्ये घडी करून घ्यायची आहे. तर ही घडी केल्यानंतर खालच्या साईडला आता अर्ध्या इंचाची मार्किंग करून आपण शिलाई मार्जिन सोडणार आहोत. त्यानंतर आता आपण इथं बाहीचं माप टाकूयात. आता मला पाच इंचाची बाही कट करून घ्यायची आहे, शिवायची आहे, तर मी साडेपाच इंचावर मार्जिन करून घेते, कारण शिलाई मार्जिन खालची आपण ऑलरेडी सोडलेली आहे. आता हे पूर्ण मी बॉक्स बनवून घेतलेला आहे बघा. आता त्यानंतर आपण काय करूयात, दंडघेर आणि आर्महोलचा भाग आपण मोजून घेऊयात. साडेसात इंच आपली आर्महोल आहे आणि सहा इंचाचा दंडघेर आहे. अशा दोन लाईन मी तिरकस आखून घेणार आहे. आता इथं आपल्याला दोन इंचाची शिलाई मार्जिन सोडायची आहे. आता आपण बाहीचा डाऊन घेर घेणार आहोत, खालचा भाग घेणार आहोत आर्महोलचा तीन इंचावरती तीन इंचावरची मार्जिन करून आता आपल्याला बाहीचा शेप द्यायचा आहे. आता हा झाला पूर्ण बाहीचा शेप. त्यानंतर आता खालच्या म्हणजे समोरच्या साईडचा आता आपल्याला अर्ध्या इंचानं कट देऊन समोरची बाही वेगळी कट करायची आहे. नंतर आता मी ही बाही कट करून घेते. एकदम सोपी पद्धत आहे आणि प्रिंटेड ब्लाऊज वरती आपल्याला ही बाही अटॅच करायची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही, कारण खूप बायकांना जर प्रिंटेड ब्लाऊज असेल तर ती बाही जोडायला अवघड जाते. त्यामुळे या ब्लाऊज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बाही कशी शिवायची हे समजून जाईल. आता हे बघा, यावरती डिझाईन आहे. आता ही डिझाईन दोन्ही साईडला दिलेली आहे. ही मी एकदम व्यवस्थितरित्या एकमेकावर ठेवून घेते, किंवा तुम्ही वेगवेगळी कट केली तरी चालते.
आता ही ठेवल्यानंतर पूर्ण आता आपण ही बाजू कट करून घेऊयात पहिले, त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा आहे तो नंतर कट करून घ्यायचा. डिझाईन पाहायची पहिले व्यवस्थित आणि खालच्या साईडलाही शिलाई मार्जिन सोडून आणि डिझाईनची बाजू सोडून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एकदम जी डिझाईन आहे त्याला लागून कधीही बाही कट करायची नाही. आता कशी शिवायची ते दाखवते मी तुम्हाला. बघा तर बरोबर मध्यभाग काढलेला आहे मी आणि डिझाईन आहे त्याच्या अर्धा इंच समोर घेऊन मी ही शिवून घेत आहे. दोन्ही साईड व्यवस्थितरित्या आथरून घ्यायचा, कारण जे फुलं आहेत ते मागे पुढे नाही झाले पाहिजे डिझाईनचे. बाहीचा मध्य काढल्यानंतर व्यवस्थित येते. आता ही दापटीप टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर बरोबर फोल्ड करून त्यावरती परत एक शिलाई मारून घेते. आता ही शिलाई मारल्यानंतर आता आपल्याला बाहीचं माप घेऊन अस्तरला जोडून घ्यायचं. तर ही आपल्याला पाच इंचाची बाही आहे ती आपण आखून घेऊयात डॉट लावून आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची, कारण ती शिलाई आपल्याला नंतर ब्लाऊजला जोडण्यासाठी उपयुक्त येते. तर हे समोरचा भाग आणि बाही जोडताना कधीही मागचा पुढचा भाग जोडून व्यवस्थित घ्यायचा, कारण दोन्ही एका साईडच्या स्लीव्ज नाही झाल्या पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. आता मागचा भाग झालेला आहे. आता हे समोरचा भाग कोणत्या साईडला येतो आणि मागच्या बाजूला कोणता येतो ते बघून घ्या आणि त्यानंतर बाही जोडायला सुरुवात करा. बघा अशा प्रकारे मी हे कपडा ठेवून घेतलेला आहे. डिझाईन दोन्ही साईडला सारखी आली पाहिजे. त्यानंतर शिलाई मारून घ्यायची. बघा दोन्हीही बाजू मी एकदम व्यवस्थित शिवून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही साईडच्या बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. धन्यवाद.